गुजरातमध्ये एका मृत बहिणीच्या हाताने भावाला राखी बांधली. रक्षाबंधनाने सर्वांना केले भावूक. पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गुजरातमधील वलसाड येथे पार पडलेल्या एका अनोख्या रक्षाबंधन सोहळ्याने सर्वांचे डोळे पाणावले. हा सोहळा वेगळाच होता, कारण एका मृत बहिणीच्या हाताने तिच्या मोठ्या भावाला राखी बांधली गेली. या घटनेने अवयवदानाने दोन कुटुंबाला कसे जोडले जाते हे दाखवून दिले. गुजरातची रहिवासी असलेली 9 वर्षाची रिया मिस्त्रीचे सप्टेंबर 2024मध्ये ब्रेन हॅमरेजने निधन झाले. रियाच्या पालकांनी अवयवदानाचा निर्णय घेतला, ज्यामुळे तिचा उजवा हात मुंबईतील 16 वर्षाच्या अन्मता अहमदला प्रत्यारोपित करण्यात आला. अन्मता ही जगातील सर्वात कमी वयाची मुलगी आहे, जिच्यावर खांद्यापासून हाताचे यशस्वी प्रत्यारोपण झाले आहे. ऑक्टोबर 2022मध्ये एका अपघातात अन्मताचा उजवा हात निकामी झाला होता. तिला विजेचा धक्का लागल्याने तिचा हात कापावा लागला. रियाच्या अवयवदानामुळे तिला पुन्हा नवा हात मिळाला. या वर्षीच्या रक्षाबंधनाला अन्विता तिच्या पालकासोबत रियाच्या घरी आली आणि रियाचा मोठा भाऊ शिवम याला राखी बांधली. हा क्षण सर्वांसाठी खूप भावनिक होता. रियाची आई तृणा यांनी सांगितले की, जेव्हा अन्विताने शिवमला राखी बांधली तेव्हा आम्हाला असे वाटले की रियाच राखी बांधायला आली आहे. रियाच्या कुटुंबाने अन्विताच्या हाताला स्पर्श करून तिला मिठी मारली, त्यावेळी सर्वजण भावूक झाले. अन्विता म्हणाली की तिला भाऊ नव्हता, पण आता तिला एक भाऊ मिळाला आहे. या घटनेने अवयवदान केवळ जीवनदान नसून मानवी भावनांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.